मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या विचारात खूप कल्पना असतात, आपल्या विचारात खूप इच्छा पण दडलेल्या असतात. खूप विचार आपण करत जातो, खूप स्वप्नसुद्धा रंगवतो आणि या स्वप्नाप्रमाणे प्रत्यक्ष कृतीत ती गोष्ट यावी असे सुद्धा आपल्याला वाटते. पण विचार करण्यात खूप वेळ जातो आणि विचार करता करता हे स्वप्न प्रत्यक्षात उतरलेच पाहिजे अशी सुद्धा खूप तीव्र इच्छा असते. पण या विचार करण्यात खूप दिवस चालले जातात आणि मग आपण चिंतित होतो की खरंच मी विचार करतो पण कार्य घडून येत नाही. असेच आपल्या बाबतीत होत असेल, आपण विचार करतो पण प्रत्यक्षात ती गोष्ट अस्तित्वात येत नाही किंवा ते कार्य घडून येत नाही. असेच जर घडत असेल आणि ताण वाढत असेल, चिंता वाढत असेल तर त्यावर उपाय आहे. मित्रांनो, विचार पूर्ण झाला की मन आणि शरीराने कार्य करण्यासाठी प्रत्यक्षात आपण उतरलो पाहिजे. मानसिकरित्या आपण विचार करतो पण प्रत्यक्षात शरीर आणि ऊर्जेने ते कार्य होणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त इच्छा असून विचार असून चालत नाही, तर त्यासाठी शरीराने सुद्धा ते कार्य प्रत्यक्षात केलं पाहिजे. म्हणून विचार जेव्हाही पूर्ण होतो तेव्हा प्रत्यक्ष कृती करण्यासाठी घ्या, म्हणजे ओव्हर थिंकिंग होणार नाही, विचार जास्त होणार नाही किंवा विचारातच ती गोष्ट राहणार नाही, तर ती गोष्ट प्रत्यक्षात उतरेल. मित्रांनो, हा प्रयोग नक्कीच करून बघा. जेव्हाही कार्य होत नाही विचारात असून तेव्हा प्रत्यक्ष कृती करा, लगेच कार्य घडून येईल. मित्रांनो, यावर हाच उपाय आहे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.